विराज कंपनी आणि मनन कंपनीच्या प्रदूषणासंदर्भातच हे आंदोलन राहिलं नव्हतं. हे आंदोलन हे ऑल ओव्हर जेवढेही प्रदूषण आहे, जे घातक प्रदूषण तारापूर MIDCमध्ये होते आणि अक्षरशः लोकांना विविध आजारांना बळी पडावं लागते, त्या सर्व ज्या समस्यांच्या विरोधामध्ये आमचं आंदोलन होतं की आम्ही लोकशाही पद्धतीने आम्ही आमचं आंदोलन करणार होतो. पण पोलिसांनी मला माझ्या राहत्या घराच्या इथून उचललं आणि आम्ही थेट पोलीस स्टेशनला गेलो.
नमस्कार, आपली न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आपण बघत आहात आपली न्यूज. आज दिनांक 19 जानेवारी 2026 विराज कंपनी तसेच मनन कंपनीच्या विरोधात जो काही बेकायदेशीर या ठिकाणी पर्यावरणाचा धूर म्हणावा, कंपनीच्या वतीने जो काही धूर सोडला जातो त्याच्याने अनेक प्रदूषण होत जातं. तसेच मनन कंपनीच्या वतीने बेकायदेशीररित्या जे काही रासायनिक पदार्थ केमिकल जे रस्त्यावरती सोडलं जातं त्याच्या विरोधात सामाजिक कार्यकर्ते आदरणीय अमोल गर्जे यांनी आज आंदोलन करण्याचं ठरवलं होतं. त्यांच्या आंदोलनाची दिशा खैरे फाटक ब्रिज ते थेट मंत्रालयापर्यंत ते पायी जाऊन तिथे आपले निवेदन त्या मंत्रालयामध्ये पर्यावरण मंत्री असतील किंवा मुख्यमंत्री कार्यालयामध्ये सादर करणार होते, परंतु त्यांचं आंदोलन मात्र या ठिकाणी आज स्थगित करण्यात आलं आहे. पोलिसांनी त्यांचं आंदोलन अडवलेलं आहे. बघूया नक्की या पाठीमागचे नक्की काय कारण आहेत की हे आंदोलन का होऊ शकलं नाही. आपल्यासोबत आहेत हे आंदोलनकर्ते अमोल गर्जे सर. नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं या चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
आपलं आंदोलन आज होणार होतं, परंतु पोलिसांनी कोणत्या कारणास्तव आंदोलन स्थगित करण्यात आलेलं आहे?
आता पोलिसांकडे कारणं काय आहेत माझे आंदोलन स्थगित करायचे मला माहीत नाही, पण आज सकाळी 10:30चा टायमिंग मी बोईसरचे जे माझे काही मित्रपरिवार आहे, शुभचिंतक, जे या ठिकाणी जो स्पॉट आहे तो स्पॉट आपण आंदोलनाचा ठरवलेला आहे. इथून मंत्रालयाच्या दिशेने आम्ही जाणार होतो. अगदी मोजके 4 ते 5 जण, पण या ठिकाणी आम्हाला शुभेच्छा द्यायला 101 युवा तरुण मुलं आज या ठिकाणी मोठा जमाव हा जमा झाला होता. पण झालं असं की तो जमाव जमा व्हायच्या आधीच 9:30 वाजता मला बोईसर पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांचा फोन आला. मी त्यांना बोललो हो मी माझ्या घरी आहे आणि अक्षरशः पोलीस हे माझ्या घराच्या खाली आले. मी घराच्या खाली या ठिकाणी आंदोलनाच्या दिशेने येतानाच पोलीस मला त्या ठिकाणी माझ्या घराच्या खाली दिसले आणि त्यांनी मला सांगितलं की पोलीस स्टेशनला चल. मी बोललो नाही साहेब, मला तर आंदोलनाला जायचं आहे, मी तर परवानगीची मागणी केलेली, बरोबर की नाही, आणि मी सांगितलेलं. पण झालं असं की ते बोलले की वरिष्ठांचा आदेश आहे, तुम्ही आंदोलन करू नका, अन्यथा तुमच्यावरती गुन्हा दाखल होईल. मग कुठल्या नागरिकाला वाटते की आंदोलन करून आपल्यावरती स्वतःवर गुन्हा दाखल करून घ्यायचा? आम्ही तर संविधानिक जे आमचा अधिकार आहे, आम्ही लोकशाही पद्धतीने आम्ही आमचं आंदोलन करणार होतो. पण पोलिसांनी मला माझ्या राहत्या घराच्या इथून उचललं आणि आम्ही थेट पोलीस स्टेशनला गेलो.
पण नक्की ज्यावेळेस पोलिसांनी तुम्हाला या ठिकाणी आंदोलन न करण्याचं आदेश दिले असतील किंवा इवन अशा कोणत्या कोणत्या अटी शर्ती होत्या की त्यांच्यामुळे तुमचं आंदोलन स्थगित करण्यात आलं, असं पोलिसांनी काय कारणं सांगितलं होती?
अटी शर्तीमध्ये हे माझ्याकडे ही 168ची नोटीस आहे. 168ची नोटीस आहे जी मला 3-4 दिवसाआधी बोईसर पोलीस स्टेशनने दिलेली. त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की दिनांक 9/1/2026 अन्वये पालघर जिल्ह्यात दिनांक 12/1/2026 ते 25/1/2026पर्यंत महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 37(1) नुसार मनाई आदेश लागू केलेला आहे. मला पोलीस प्रशासनाला आणि पालघरच्या जिल्हाधिकाऱ्यांना एकच गोष्ट सांगायची आहे, मॅडम, याच्या आधीचं पण जे माझं आंदोलन होतं ते आंदोलन पण आपणच स्थगित केलं जिल्हा प्रशासनाने, आणि त्याच्यानंतर तुम्ही मला सांगताय की मनाई आदेश आहे. माझं आंदोलन हे लोकशाही पद्धतीने होतं, बरोबर आहे. या ठिकाणी दडपण आणलं गेलं माझ्या आंदोलनावरती. आणि जो या तारापूर MIDCला जो पर्यावरणाचा मुद्दा आहे, जसं की मी तुम्हाला काल पण सांगितलेलं, विराज कंपनी आणि मनन कंपनीच्या प्रदूषणासंदर्भातच हे आंदोलन राहिलं नव्हतं. हे आंदोलन हे ऑल ओव्हर जेवढे प्रदूषण आहे, जे घातक प्रदूषण तारापूर MIDCमध्ये होते आणि अक्षरशः लोकांना विविध आजारांना बळी पडावं लागते, त्या सर्व ज्या समस्यांच्या विरोधामध्ये आमचं आंदोलन होतं की या ठिकाणी या स्पॉटवरून सरळ खैरेपाडा ब्रिजपासून सरळ मंत्रालय गाठायचं आणि त्या ठिकाणी या ठिकाणी जाऊन सरळ त्या ठिकाणी आंदोलन करायचं. पण ह्या ठिकाणी boisar पोलिसांकडून त्या माझ्या आंदोलनाला स्थगिती देण्यात आलेली आहे.
तसंच आता आंदोलन तुम्ही स्थगित केलेलं आहे, परंतु आता याच्या पाठीमागे ज्या काही समस्या आहेत त्या डेली दररोज दैनंदिन जीवनामध्ये उद्भवणारच आहेत. मग ह्याच्यावरती तुम्ही आता पुढे काय तुमची पुढची प्रतिक्रिया काय असणार आहे?
मी जर माझ्या भाषेत जर बोलायला जर गेलो, आता हा जो पर्यावरणाचा जो विषय आहे तो पालघरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी हे जे प्रदूषण आहे ते कमी करण्यामध्ये आता पालघरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी प्रयत्न करावा, कारण आमची जर तयारी आहे. तुम्ही मला सांगा, आज अक्षरशः डोळ्यात पाणी येते की या ठिकाणी जीवाचं रान करून ही virajprofile कंपनी, या कंपनीची सत्ता लोक बोलतात केंद्रापर्यंत आहे, आणि आज खऱ्या अर्थाने ज्यावेळेस आम्हाला आंदोलन करायला नाही भेटलं त्यावेळेस खऱ्या अर्थाने वाटते की कुठेतरी दडपशाही आहे. एवढ्या मोठ्या कारखान्याच्या विरोधात आम्ही बोलतोय का? पालघर जिल्हा प्रशासनाला मंत्रालयातून फोन आला का? आमचे रील्स वगैरे तुमच्या बातम्या पत्रकार बंधूंनी ज्या पेपरात बातम्या बनवल्या, ज्या यूट्यूबला टाकल्या, त्या बातम्या प्रचंड प्रमाणात व्हायरल होत, जसं की काल तुम्ही बनवलेला, आपण इशारा दिलेला, जणू की मंत्रालयात कुठल्या मंत्र्यांनी बघितलेलं आहे का आणि ही दडपशाही आहे का? हे आंदोलन का थांबवले? हे माझं पत्र आहे 13-13-14-14 संदर्भ दिलेला आहेत मी. हे एवढे दिल्याच्या नंतर कोण माणूस आहे जो आंदोलन करणार नाही? आंदोलन तर मला कधीच करायला पाहिजे होतं. असंच एक आंदोलन मी मागच्या 5-6 महिन्याआधी MPCB कार्यालयाच्या समोर केलेलं. या ठिकाणी ह्या विराज जी कंपनी आहे तिच्या प्रदूषणाच्या विरोधात, पण त्यावेळेस पण मला जिल्ह्यात मनाई आदेश आहे असं पत्र दिलेलं, त्या ठिकाणी आम्ही आंदोलन केलेलं शांतते मार्गाने. त्यावेळेस जर मला जर परवानगी दिली असती मोठ्या आंदोलनाची तर आज ही वेळ आली नसती, त्या कारखान्याला कधीच कारवाई झाली असती.
मला सांगा, आता मोठ्या प्रमाणामध्ये जो आपल्या Boisar MIDCमध्ये प्रदूषण होत आहे, मग ह्यावरती पर्यावरण मंत्र्यापर्यंत तुम्ही हा विषय पोहोचवणार होतात, परंतु साधा आपण एखाद्या MPCB कार्यालयामध्ये किंवा MIDCला पत्रव्यवहार करताना मग ह्या पर्यावरणाबद्दल ते काय उपाययोजना करणार आहेत, त्याबद्दल काय तुम्हाला माहिती आहे का?
विशेष म्हणजे सांगेन, ज्या पर्यावरण मंत्री आहेत pankajamunde, पंकजाताईंना मला एकच गोष्ट सांगायची आहे की ताई, आम्ही या ठिकाणी आमच्या पालघर जिल्ह्यातून धडक थेट मंत्रालयामध्ये पायी चालत येणार होतो. कोणालाही नाही वाटेल की पायी चालत पायी चालत हा 130 ते 35 किलोमीटरचा हा पल्ला आम्ही गाठणार होतो. त्या ठिकाणी आम्ही शांततेच्या मार्गाने त्यांना निवेदन देणार होतो. कालच त्यांच्या PSC पण माझं बोलणं झालं होतं, त्यांना म्हणलं की आम्हाला त्यांची वेळ पाहिजे, त्यांनी आम्हाला वेळ पण दिली नव्हती. आणि मी तुम्हाला सांगेन, ह्याच पर्यावरण मंत्र्यांच्या दालनामध्ये आम्ही मागच्या 5-6 महिन्याआधी गेलो होतो. त्या ठिकाणी ज्यावेळेस मी त्या ठिकाणी गेलो होतो त्यांच्याशी याच विराज कंपनी संदर्भात चर्चा करायला, तर 6 तास त्यांच्या कार्यालयामध्ये आम्ही बसून होतो. अक्षरशः आम्ही काय खाल्लं पिलं नव्हतं, आम्ही त्या ठिकाणी बसून होतो.
तरीसुद्धा त्या ठिकाणी पर्यावरण मंत्र्यांनी फक्त एक धावती 5 सेकंदाची भेट दिली. 5 सेकंदात आपण किती बोलणार आहेत सर, तुम्ही मला सांगा. या ठिकाणी तारापूर औद्योगिक वसाहत क्षेत्र पूर्ण आशिया खंडातलं केमिकल झोन म्हणून ज्यावेळेस स्थापना झाली त्यावेळेसचं पहिलं आशिया खंडातलं हे MIDC आणि रसायन जे आहे केमिकल फॅक्टरीसाठी हे फेमस आहे आशिया खंडात आणि त्या ठिकाणीच पूर्णपणे प्रदूषण जर या ठिकाणी होत आहे तर कुठेतरी पर्यावरण मंत्र्यांना 2 ते 2.5 वर्ष झाले असेल माझ्या मते मंत्रिपद देऊन, आज त्यांनी एकही असं कुठलं तरी अधिकृत त्यांनी आम्हाला पेपर द्यावा की त्या कधी पण कधी आल्यात या तारापूर MIDCमध्ये, आम्हाला तर माहीत नाही. पण तारापूर औद्योगिक वसाहत क्षेत्रात आजपर्यंत पर्यावरण मंत्री ताई कधी या ठिकाणी आलेला नाही आहेत. त्यांना हे प्रदूषण दिसत नाहीत का? सोशल मीडियावरती करोडो लोक आमचे व्हिडिओ बघतात, तो व्हिडिओ त्यांच्यापर्यंत जात नाहीत का? आम्ही त्यांच्या PNना पण व्हिडिओ पाठवलेत, त्यांना फोटोज पाठवलेत, पेपरातल्या लागलेल्या बातम्या पाठवल्यात, तरीसुद्धा पर्यावरण मंत्र्यांचं पालघर जिल्ह्याकडे ह्या तारापूर औद्योगिक वसाहत क्षेत्राकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे हे मी सांगेन.
तसंच आता हा महत्त्वाचा जो मुद्दा आहे त्याच्यावरती तुम्ही लोकशाही पद्धतीने हा आंदोलन करणार होतात, त्या रिसर तुम्ही परवानग्यासुद्धा घेतल्या होतात. मग आता यापुढे आता तुमचं आंदोलन स्थगित झालं, मग तुमची आता यापुढे पुढील भूमिका काय?
कसं आहे माहिती आहे का, बघा आपण एवढ्या आंदोलनाची प्लॅनिंग केली, आयोजन नियोजन केलं, काही युवा मुलांनी आमच्या समर्थनासाठी कामावरती दांड्या पण मारल्या. या ठिकाणी 100-150 मुलं ज्यावेळेस मला पोलीस स्टेशनला घेऊन गेले त्यावेळेस पण या ठिकाणी सर्व होते, तेच मुलं नंतर पोलीस स्टेशनला पण आले. पण तुम्हाला एक गोष्ट सांगेन की आता ते बोलतात ना, मनामध्ये कुठेतरी हुसहुस आहे की आपण तयारी करायची, आपण एवढ्या मोठमोठ्या कंपन्यांच्या विरोधामध्ये बोलायचं, पत्र द्यायचं, आपल्या स्वतःच्या जीवाला धोका असून ह्याच पालघर जिल्हा पोलीस प्रशासनाने मी काल पण तक्रार टाकलेली आणि याच्या आधी पण मी पालघर जिल्हा पोलीस प्रशासनाला मेल केलेले आहेत की माझ्या जीवाला धोका आहे, मला पोलीस संरक्षण देण्यात यावे. तरीसुद्धा पालघर जिल्हा पोलिसांनी आजपर्यंत मला कधी पोलीस संरक्षण पण दिलेलं नाही आहे. मी जे करतो ते सामाजिक लोकांना न्याय मिळण्यासाठी करतो. प्रदूषण एवढं वाढलं, जर उद्या लोक मेले तर काय? आणि ते पालघरचे RDC Bagade साहेब ते तर सरळ बोलतात आमचा आणि पर्यावरणाचा काय संबंध आहे, MPCB बघून घेईल. अरे अरे रावीचे उत्तर देणारे हे अधिकारी यांना कदाचित माहीत नसेल की सरकार यांना त्याचे पैसे देते, जनतेच्या टॅक्समधून यांना पगार भेटतो, मग जनतेलाच आंदोलन करायची वेळ काय येते? पालघर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी पण कुठेतरी हे प्रदूषण कमी करण्यासाठी ते पण असमर्थ आहेत हे मी खुला सांगेल. ज्या दिवशी बैठक अरेंज केली पालघरच्या जिल्हाधिकाऱ्याने, त्या बैठकीचे अध्यक्ष ह्या जिल्हाधिकाऱ्यांनाच राहायचं होतं, त्यांनी बैठक अरेंज केली होती, पण त्यांनी पण त्या ठिकाणी बैठकीला हजेरी लावली नाही, त्यांची VC चालू होती. ठीक आहे, आम्हाला थोडा वेळ लागला असता आम्ही थांबलो असतो, पण त्या ठिकाणी त्यांनी पण जबाबदारी त्यांची झटकलेली आहे असं मी आज स्पष्टपणे सांगेन.
तसंच पुढील आता तुम्ही आंदोलन स्थगित झाले तर पुढील तुमचं आंदोलन कशा पद्धतीने असणार आहे?
बघा, आजचं 19 जानेवारीचं माझं आंदोलन हे पोलिसांनी थांबवलेलं आहे. याच्यापूर्वीचं 9 जानेवारीचं जे माझं आंदोलन होतं ते पालघरच्या जिल्हा प्रशासनाने थांबवलं होतं. मी खूप हट्टी माणूस आहे, जर तुम्हाला सांगायचं झालं तर हा जो boisar चिल्लार ज्या रस्त्यावरती आपण उभे आहेत या ठिकाणी कुठली परवानगी न घेता एकट्याने संविधानिक जो माझा अधिकार आहे लोकशाही पद्धतीने मी या ठिकाणी आंदोलन केलेले आहेत. आजपर्यंत कधी जड अवजड वाहतूक या रस्त्यावरती असते, आम्ही आजपर्यंत कुठल्या गाडी थांबवली नाही आणि कधी आमच्या आंदोलनाचा कोणाला त्रास झाला नाही. फक्त एकच इशारा देईल पोलीस प्रशासनाला पण आणि पालघरच्या जिल्हाधिकाऱ्यांना पण, दोनदा मला थांबवलेलं आहे या प्रशासनाने. ठीक आहे, आता तुम्ही जी 168ची नोटीस दिली ती तुम्ही कायद्याने दिली, हरकत नाही, पण तुम्ही जे आम्हाला आमच्या घराकडून जे तुम्ही घेऊन गेलात पोलीस स्टेशनला हे कुठेतरी चुकीचं होतं. आम्ही याचंही कधी समर्थन करणार नाही, पण ही जी बाब होती चुकीची होती. पण आता या पालघर जिल्हा प्रशासनाला एकच इशारा देतोय की आजचं आणि माझं 9 तारखेचं तुम्ही आंदोलन थांबवलं, पण मी काल पण बोललो होतो आणि आज पण बोलतोय, तुम्ही मला मुंबईला जाण्यापासून थांबवताय, पण जर तुमचं असंच सुरू असेल, हे आंदोलन माझे थांबवत असतील तर मी आता लवकरच 1-2 दिवसामध्ये पत्रकार परिषद घेऊन पुढची जी आंदोलनाची रूपरेषा आहे ती सांगणार आहे. आणि येत्या एक आठवड्याच्या आतमध्येच मी अमोल गर्जे पुन्हा या boisar ते मंत्रालय जाणार आणि boisar ते मंत्रालय जायच्या वेळेस जर मला पुन्हा जर यांनी थांबवलं, यावेळेस माझ्यावरती गुन्हा जरी दाखल झाला तरी मला बोईसरकरांना सांगायचं आहे, वेळ आलेली आहे जिल्हा प्रशासनाच्या आता विरोधात उभा राहायची. सर्वांनी एकजुटीने व्हा. हा लढा हा माझा एकटाचा नसून आपल्या सर्वांचा आहे. आणि मला प्रशासनाला पण सांगायचं आहे, पुढच्या वेळेस जर तुम्ही दोनदा अडवलं मी काहीच बोलणार नाही आणि मी कायद्याचं उल्लंघन पण करणार नाही, पण तिसऱ्या वेळेस जर मला अडवायचा जर प्रयत्न केला तर मी अमोल गर्जे boisar ते सरळ आता दिल्ली गाठणार, हा माझा इशारा असेल.
आपण जाणून घेतलं की या पुढील दिशा असा काय असणार आहे, परंतु हा एक प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे की जर लोकशाही पद्धतीने हा आंदोलन होणार होता तर कोणत्या अनुषंगाने पोलिसांनी यांना अटकवण्यात आलं. दुसरी गोष्ट की आता हा आंदोलन अटकवलेला आहे तर पुढील त्यांची भूमिका काय आहे तेही यांनी इशारा या ठिकाणी दिलेला आहे. तसेच याकडे आपलं सर्वांचं लक्ष असेल की ह्या MIDCमध्ये चालू असलेलं प्रदूषण तसेच जे काही वायू गळती होत असेल, केमिकल रस्त्यावरती सोडत असेल तर ह्याच्या पाठीमागे कोणत्या मोठ्या बड्या नेत्यांचा हात आहे का हेही आपल्याला बघावं लागेल की ह्या पद्धतीने आता कायदेशीर कारवाई MPCB त्याच्यावरती करणार आहे का, पर्यावरण मंत्रीपर्यंत हा विषय गेल्यानंतर त्याच्यावरती अनुचित कारवाई होईल का, याकडे आपलं सर्वांचं लक्ष असणार आहे. म्हणून आपण बघत चला आपली न्यूज. सिद्धेश जाधव, boisar.